मिरजेच्या आळतेकर हॉलजवळ भरदिवसा चेन स्नॅचिंग घटना सीसीटीव्हीत कैद, शहर पोलिसात गुन्हा दाखल. मिरजेतील आळतेकर हॉलजवळ मोटरसायकलीवरून आलेल्या चोरट्याकडून चेन स्नॅचिंग करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आळतेकर हॉलजवळ पूजा रामलिंग गुगरी वय बावन्न राहणार मिरज या महिला पायी चालत जात असताना मागून मोटरसायकलीवरून आलेल्या चोरट्याकडून सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसडा मारून चोरण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. परंतु प्रसंगावधान असलेल्या महिलेने सदरचे मंगळसूत्र हिसडा मारत असताना गच्च पकडले. त्यातून चोरट्याच्या हाती फक्त त्यातील तीस टक्के सोन्याचे मंगळसूत्र हाती लागले. त्यातून अर्धे तुटलेले मंगळसूत्र घेऊन चोरट्याने पोबारा केला. सदर महिला त्या तुटलेल्या मंगळसूत्रासोबत मिरज शहर पोलिसात दाखल झाले. त्यांनी याबाबत अज्ञात चोरट्याच्या विरोधात फिर्याद दिली असून याबाबत मंगळवारी सायंकाळी मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीसही या घटनेचा तपास करत आहेत. सदर घटनेचा सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाला असून पोलीसही या सीसीटीव्हीतील फुटेजद्वारे या संशयित आरोपीचा शोध घेत आहेत. याबाबतची माहिती स्थानिकांकडून मंगळवारी सायंकाळी सहा वाजता पत्रकारांना मिळाली आहे.